नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. आज मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून बांद्रा जिल्हाधिकाऱ्याच्या समोर एक झाड पडले असून ते झाड रात्री पडले असले तरी प्रशासन मात्र अजूनही झोपेतच आहे. झाड पडले तिथे मेडिकल स्टोअर व इतर दुकाने होती, पण झाड रस्त्यावर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. विशेष बाब म्हणजे सकाळचे आठ वाजले तरी प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
ए मिसिर, मिसिर हो, ए मिश्रा जी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.